माझ्या बाबतीत काय झालंय की कुठं काय झालं की त्यांना सगळ्याला मी दिसतो की भरणे भरणे भरणे, काय कसला आरोप करा म्हणजे भरणे. ते कुठेतरी एक त्यांनी फॉर्म भरला, फॉर्म भरताना म्हणले बघा काय चाललंय Indapur मध्ये, गुंडाराज, Indapur मध्ये गुंडाराज चाललाय, सगळं हे चाललंय. आणि कोणतं फायनान्सवाले एक पोरगं आणलं कोणतरी, त्याला कुठं पट्टी मारली, कोणतरी डोंबाळे त्यांनी कुठे तर मार, आता मला माहिती पण नाही आणि माझा विषय पण नाही तो. ये म्हणले स्वतः माजी मंत्र्यांनी भाषण बंद केलं, हे बोल म्हणून, आणि बोल म्हणले आणि बोलायला सुरुवात त्या विचाराने की ते पोरगं पहिले माझं नाव घेत नव्हतं. भरणे भरण्याचा कार्यक्रम म्हणजे भरणे, ते त्याला सांग भरण्याचा कार्यक्रम, तो आमचा आमदार कोणतरी याचा बेलवाडीचा, मग भरण्याचा कार्यक्रम, भरण्याचा कार्यक्रम किती लांब, किती म्हणजे मला विशेष वाटतं. आणि म्हणे या वयामध्ये साहेबांना आम्ही खरं आजही सांगतो, मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये पक्ष सोडलेला नाही, घड्याळ कधी मी सोडलेलं नाही, मी आजही घड्याळावरती लढतोय. शेवटी फुले शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराला आम्ही करणारे कार्यकर्ते आहोत. आता पक्ष कोण सोडतंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह कोण बदलतंय, आपल्यासाठी सोडतंय का स्वतःच्या स्वार्थासाठी सोडतंय, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जरा थांबा.
असे जे दत्तोद्भव असतात, स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतर करत.
ते पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. आणि पण असे जे काही आयराम गयाराम असतात, इलेक्शन आले की आयराम गयारामची खूप चलती असते. बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल त्याला. फॉर्म भरायला Indapur ला आले माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे एकमेव नेते की त्यांना कोणाबद्दल काहीही कुठेही बोलण्याचं लायसन राज्यात जर कुणाला असेल तर ते फक्त अजितदादा पवारांनाच आहे, बाकी कुणाला नाही सांगतो तुम्हाला. आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला म्हणजे हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब फुटतो शब्द काढत नाही मी सांगतो तुम्हाला. बोलले का नाही ते? लावू का व्हिडिओ तो आता? हा, नाना गवळीचा व्हिडिओ लावू का? आहे सगळं आहे माझ्याकडे, सांगतो तुम्हाला. तरंगवाडी गुखळीला काय बोलला ते व्हिडिओ लावू का आम्ही? आणि काय संभाषण सुद्धा माझ्याकडे आहेत.
कर की मोठा लाव परत, तुला सांगतो तुम्हाला. हा
महादर्शन
ए वरे वरे जरा इकडे वरे, आवाज वाढव ये घे.
हा तू नीट झक मार का झक मार, तुला लाज तरी वाटत हराम करतो तू लय मोठा बरं का
गावात गावात राहायचं मामाला लई करू नको माझ्या आहे का माहिती?
झक मारीच्या नाला का तुला कोण सहाला तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हराम कर. महादर्शन मला करू नको, नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगायचं झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझ्याशी काय नाही झक मारे प्रत्येकाचा हातात कुठे तू कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकऱ्याची I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानी.
हो बरोबर आहे. ए वाट्या मारा बरं राम कोण मारतो हो त्याला हो त्याला तुला तुझ्या बोलावं लागत
हा, एकल्याने तो बेकारी केली. हा, एकल्याने तो गा- बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागा जिल्हा.
एवढं सगळं कोण करतं हराम कोण सानंदर कोण?